महाराष्ट्र मायभू आमची, महाराष्ट्र मायभू आमची, मराठी भाषिकांची, संत महंतांची, ज्ञानवंतांना जन्म देणार, ज्ञानवंत बोला, ज्ञानवंत शूरवीरांचे दिव्य भंडार, समरधीर घेत जिथे अवतार जी, समरधीर शौर्याची अजरामर महती, या महाराष्ट्राची परंपरा, शौर्याची अजरामर महती आजही नांदती सह्या चालीवरती, मावळा दख्खनचा राहणार, स्वाभिमानार्थ जीन जगणार, हे मराठा मानी आणि दिलदार जी जी. अण्णाभाऊ सांगतात कसा आहे माझा महाराष्ट्र. सह्याद्री पसरला जिथे शेष समगिरी, दौलत घेऊन सत्तावीस गड शिरी, भेसूर कड्यावर बुरुज पहारे करी, ताडवाड सागाची झाडे त्याच्या शेजारी, कळकीचे बेट आकाशात झुकंडे हमारी, करवंद बाभळ आणि बोरी, चिल्लार कठीण काठोरी, खाली सुपीक शेती, खाली सुपीक शेती, जमीन काजळा परी, महाराष्ट्राची शेतसरी सुवर्णी आणि भुवरी, दादा र जिर दाजिर. हो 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 हो.
महाराष्ट्राच्या अंगणात सरिता या खेळत, महाराष्ट्राच्या अंगणात सरिता या खेळ खेळत. पंचगंगा शीतल शांत, महाराष्ट्र शांत वीर. पंचगंगा शीतल शांत, महाराष्ट्र शांत वीत. कृष्णा चालत घालून हातामध्ये हात, कोयना कृष्णा चालत घालून हातामध्ये हात, जाऊन पुढे धावत आंध्रालाही पुरवाईत. जाऊन पुढे धावत आंध्रालाही पुरवाईत.
वाहे वेगात, अरे वायूला लाजवीत, वारणा वाहे वेगात, वायूला लाजवीत. पैठण परभणीत गोदाचे रमले चित्त, पैठण परभणीत
गोदाचे रमले.
ही अवनी आदिवाशांची, ही अवनी आदिवाशांची, कोळी भिल्लाची, मांगर रामोशांची. काय लिहितायत अण्णा भाऊ? कुणाच्याही अवनी? ही अवनी आदिवाशांची, कोळी भिल्लाची, मांगर रामोशांची. ही कैक जातीचा प्राणाहून प्यार, कैक जातीची परंपरा ज्यांची असे अपार. पुढे शाहीर तीच गाणार गीत. आम्हाला चीड दास्याची, आम्हाला चीड दास्याची, जुलमी सत्तेची, परचक्राची. इतिहास साक्ष देती आला, करून आम्ही जबरदस्त हल्ला, करून अन्यायाचा कडे लोट केला जी.
असं सगळं असताना काय झालं? हा महाराष्ट्र कुठं मागं पडला, ही मराठी कुठं मागं पडली? जानव्यानं काशी केली, शेंडीनं काशी केली म्हणून महाराष्ट्र मागं पडला. हो संस्कृत भाषेचे मानी, आ संस्कृत भाषेचे मानी, विद्येचे धनी, एकदा त्यांनी एक अन्याय केला ती घोर, मराठी असून आमची थोर, मराठी दडपून केलं तिला कमजोर की. अहो संस्कृत भाषेच्या मान्यांनी हाहाकार माजवला. पेशवाई या महाराष्ट्रात आली आणि तुमच्या माझ्या गळ्यात मडका आणि झाडू आला. कुठं गेला मग हा महाराष्ट्र? कुठे गेली शौर्य गाथा? म्हणून काय म्हणताय, ज्ञानाच्या मक्तेदाऱ्यांनी कट पहा केला, ती ठेकेदारी तगवून पुढे नेण्याला, मानून हीन मराठीला संस्कृताचा पगडा बसविला, प्रगतीचा मार्ग रोखला, महाराष्ट्र दीन जाहला, अंतरला माय बोलीला, इतिहास पुराणे वेद दिसेना त्याला, महाराष्ट्र संस्कृतीला हा राहू ग्रासू लागला, अंधार पूर्ण दाटला, अंधार पूर्ण दाटला, परी त्याही कठीण समयाला, परी त्याही कठीण समयाला, ज्ञानेश्वर संत पैठणी आले उदयाला जिरे. अहो ज्ञानेश्वरांना पण जातीयतेचे चटके भोगावे लागले. हे ज्ञानेश्वर माऊलीला पण आज त्यांच्या नावानं उदो उदो चाललाय, पण त्यांच्या आई बापाला दंड मृत्यूची शिक्षा दिलेली इथल्या बामणांनी. पण त्या महाराष्ट्राला ज्ञानेश्वरांनी आज आमच्या स्वातीच्या वडिलांचा माझ्या सासऱ्यांचा आज वाढदिवस आहे. सांगायचा मुद्दा असा की त्यांनी एक पुस्तक लिहिलंय तिमिर भेद ज्ञानेश्वरांवर. ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता मराठीत आणून एक विद्रोहाचं बंड केलेलं आहे. असे हे ज्ञानेश्वर. म्हणून काय सांगितलंय, घनघोर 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 महाराष्ट्राची ज्ञानेश्वरांची गर्जना झाली, संस्कृत भाषेची भिंत करुणी आखात त्यांनी फोडली. ही माय
मराठी बोली बाहेर काढली स्वैर तोडली. अज्ञानाधीन दलिता भगवद्गीता त्यांनी वदविली. भगवद्गीता त्यांनी वदविली. भगवद्गीता त्यांनी वदविली.
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
या या पोवाड्याचे आणि अण्णाभाऊंचे जे गाणे आम्ही रेकॉर्ड करतोय त्याचे सगळे संगीत संयोजक आणि म्युझिक रिदम प्रोडक्शन सिद्धांत जाधव जिथे साऊंडवर आहेत आणि सुजित गायकवाड. धन्यवाद. अण्णाभाऊंनी खूप मोठा महाराष्ट्राच्या परंपरेचा पोवाडा लिहिलाय. कसे ते ज्ञानेश्वर येतात, नंतर शिवरायांनी कसं काम केलं, नंतर इंग्रजांचा बंड कसं झालं, मग कामगार चळवळ कशी काम केलेली आहे, पूर्ण महाराष्ट्राची परंपरा. त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय संक्षिप्त रूपात हा घेऊन यायचा. धन्यवाद. तुम्हाला या सर्व कामाला निर्मिकला सहकार्य करायचं असेल तर तुम्ही सोबत जोडू शकता. ते युथ थिएटर बॅच आहे, महिला मंडळ आमचं दर गुरुवारी सेशन्स असतात. कुणाला आर्थिक